लग्नाची बेडी या मालिकेच्या आजच्या भागात आपण पाहणार आहोत, रुक्मिणी सगळ्यांना सांगते की उद्या गुढीपाडव्याच्या शुभ मुहूर्तावर अन्वीला बघायला एक मुलगा येणार आहे आणि ते ऐकून घरातील सगळ्यांनाच धक्का बसतो. रत्नाकर रुक्मिणीला सांगण्याचा प्रयत्न करत असतो की अन्वीच्या मनाविरुद्ध आपण तिचं लग्न नाही लावू शकत, मात्र रुक्मिणी त्याचं काही ऐकून घेत नाही आणि ती रत्नाकरला गप्प बसायला सांगते. त्यानंतर ती सगळ्यांना सांगते की तो मुलगा अन्वीला तिच्या या अवस्थेमध्ये ॲक्सेप्ट करायला तयार आहे आणि एवढंच नाही तर तो अन्वीच्या पोटातील बाळाला त्याचं नावसुद्धा देईल. आणि ते ऐकून राघव वैतागून तिला विचारतो की असा कोण आहे मुलगा, तो खरंच एक्झिस्टही करतो का आणि तुला त्याचं नाव तरी माहिती आहे का? आणि त्यावेळी रुक्मिणी म्हणते हो, त्याचं नाव आहे प्रमोद आणि बाकीची माहिती मी तुम्हाला उद्या पूजा झाल्यानंतर देईल. त्यावेळी सिंधू रुक्मिणीला समजवण्याचा प्रयत्न करते. ती म्हणते की काकू, आपण अन्वी आणि आयुषचं लग्न लावून द्यायला हवं. रत्नाकरसुद्धा तिला समजवण्याचा प्रयत्न करतो, पण रुक्मिणी तिच्या निर्णयावर ठाम असते. ती म्हणते की आता मला या विषयावर कोणतीही चर्चा नको आहे. उद्या तो मुलगा अन्वीला बघायला घरी येणार आहे आणि मग ती तेथून निघून जाते. त्यानंतर दुसऱ्या दिवशी रत्नपारखींच्या घरी गुढी उभारली जाते. सगळेजण गुढीची पूजा करतात, आशीर्वाद घेतात. रत्नाकर प्रार्थना करतो की आमच्या घरात सुख शांती समृद्धी नांदू दे. तर राजश्रीसुद्धा प्रार्थना करते की सगळ्यांमध्ये प्रेम राहू दे. आणि मग त्यानंतर राघव, सिंधू, अन्वी, रेश्मा, रिषभ, ऋतुराज हे सगळेजणही गुढीची पूजा करतात. आणि मग त्यानंतर रुक्मिणी सगळ्यांना सांगते की आज मराठी नववर्षाची सुरुवात आहे आणि आज आपल्या अन्वीच्या नवीन आयुष्याची सुद्धा सुरुवात होणार आहे. तिला बघायला एक मुलगा येणार आहे. आणि ते ऐकून रेश्मा विचारते की काकू हे कधी ठरलं? त्यावर रुक्मिणी रागातच म्हणते काल ठरलं, अजून काही प्रश्न आहेत का? आणि त्यावर ती नाही म्हणत मान खाली घालते. तर रुक्मिणी सगळ्यांना सांगत असते की तो मुलगा लवकरच अन्वीला बघायला येईल आणि मग त्यानंतर एक चांगला मुहूर्त काढून आपण अन्वीचं आणि त्याचं लग्न लावून देऊ. माझं त्या मुलाशी औपचारिक बोलणं झालेलं आहे. आणि ते ऐकून घरातील सगळ्यांनाच धक्का बसतो. अन्वी सिंधूला म्हणते की इथे माझ्या फिलिंग्सची कोणालाही कदर नाही आहे, त्यामुळे मला इथे थांबायचं नाही. आणि मग ती तेथून निघून जाते. तर सिंधू तिच्या पाठोपाठ जाण्यासाठी निघते, पण रुक्मिणी तिला थांबवत म्हणते की तू तिचे कान भरायला जायची अजिबात गरज नाही आहे. आणि मग ती रेश्माला सांगते की जा आणि अन्वीला तयार कर. आणि मग त्यानंतर रेश्मा अन्वीला साडी नेसवते आणि मग त्यानंतर ती अन्वीला काही ज्वेलरीसुद्धा घालायला सांगत असते. पण अन्वी रागातच म्हणते की मी आता साडी नेसली आहे ना, मग बास झालं. तितक्यात सिंधू त्या ठिकाणी येते. तर अन्वी तिच्यावर देखील चिडचिड करत असते. ती सिंधूला विचारत असते की सांग ना सिम्मा, मी अट्रॅक्टिव्ह दिसण्यासाठी काय करू, म्हणजे मी त्या मुलाला आवडेल.
मोठे झुमके घालू की रेश्मा मामीने सांगितले त्याप्रमाणे बांगड्या घालू, डार्क लिपस्टिक लावू की अजून काही करू. मात्र अन्वीचं हे बोलणं ऐकून सिंधू तिला शांत करत समजवण्याचा प्रयत्न करते. तर अन्वी म्हणत असते की सीमा, तू सुद्धा इथे हेच बघायला आली आहेस ना की मी कशी दिसते ते. आणि त्यावर सिंधू म्हणते की नाही अन्वी, मी इथे तुझ्यासाठी ज्यूस घेऊन आले आहे, कारण तू सकाळपासून काही खाल्लेलं नाहीये. मात्र अन्वी सिंधूवर सुद्धा खूप चिडलेली असते. ती म्हणते की सीमा, तू मला दिलेला प्रॉमिस विसरतेस का? तू माझं आणि आयुषचं लग्न लावून देणार होतीस की तुला आणि राघव मामाला तुमचं प्रॉमिस पूर्ण करता येत नाहीये, तुम्ही फक्त आता जे काही होणार आहे ते बघत बसणार आहात का? आणि त्यावर सिंधू म्हणते की अन्वी, मी केलेलं प्रॉमिस माझ्या अगदी व्यवस्थित लक्षात आहे, तू काळजी करू नको आणि प्लीज चिडचिड करू नको, कारण याचा तुला आणि बाळाला त्रास होईल. मात्र अन्वी काही शांत होत नसते, तिला खूप भीती वाटते. मात्र सिंधू तिचा हात हातात घेत सांगते की मी केलेलं प्रॉमिस माझ्या लक्षात आहे आणि तू काळजी करू नको, तुझं आणि त्या प्रमोदचं लग्न नाही होणार. आणि मग त्यानंतर राघवने आवाज दिलेला असतो, त्यामुळे ती तेथून निघून जाते. तर रेश्मासुद्धा वैतागूनच अन्वीला म्हणते की तुला जे करायचं आहे ते कर आणि तीसुद्धा तेथून निघून जाते. आणि त्यानंतर मग राणी त्या ठिकाणी जाते. ती अन्वीला म्हणते की आपल्याला आयुष्यात जे हवं ते मिळतंच असं नाही. पण अन्वी तिला सांगते की प्लीज इथून जा, मला तुझं लेक्चर ऐकायचं नाहीये. पण राणी काही ऐकत नाही. ती मुद्दाम अन्वीला म्हणत असते की अन्वी, ही गोष्ट तू जितक्या लवकर ॲक्सेप्ट करशील ना तितके लवकर बरं होईल. आपल्याला हवी असणारी प्रत्येक गोष्ट आपल्याला मिळतेच असं नाही. माझंसुद्धा राघववर प्रेम होतं, मात्र त्याला सिंधू आवडायची. आणि राणीचं ते बोलणं ऐकून अन्वी घाबरून मनाशी म्हणते, म्हणजे माझीसुद्धा अवस्था हिच्यासारखीच होईल का? तर अन्वीच्या डोळ्यातील भीती बघून राणी मात्र खूपच खुश होते. त्यानंतर मग सगळेजण हॉलमध्ये एकत्र बसलेले असतात आणि तितक्यात एक माणूस त्या ठिकाणी येतो. रुक्मिणी त्याचं स्वागत करते, त्याला घेऊन येते. सगळ्यांना त्याची ओळख करून देत सांगते की हे प्रमोद. त्यावर रत्नाकर त्यांना विचारतो की तुमचा मुलगा आला नाही का? आणि त्यावर रुक्मिणी सांगते की मी यांनाच अन्वीसाठी पसंत केले. आणि ते ऐकून घरातील सगळ्यांच्या पायाखालची जमीनच सरकते, त्यांना मोठा धक्का बसलेला असतो. त्यानंतर मग रुक्मिणी सिंधूला त्या प्रमोदला चहा पाणी द्यायला सांगते. सिंधू पुढे जाते तर तो प्रमोद विचारतो, हीच आहे का मुलगी? त्यावर राघव रागातच सांगतो की नाही, यांचं लग्न झालेलं आहे आणि यांना एक लहान मुलगीसुद्धा आहे. तर रुक्मिणी म्हणते की अन्वीला मी बोलावते आणि मग त्यानंतर ती अन्वीला आवाज देत खाली यायला सांगते. सगळेजण रागातच रुक्मिणीकडे बघत असतात.
राघव म्हणत असतो की काकू हे सगळं काय आहे, हा माणूस अन्वीपेक्षा दुप्पट वयाचा आहे, तू याचं आणि अन्वीचं लग्न कसं काय लावू शकते, तुला कळतंय का तू काय करतेस ते? मात्र रुक्मिणी म्हणते की राघव तू गप्प बस, आपण याबद्दल नंतर बोलूयात. आणि मग तितक्यात अन्वी त्या ठिकाणी येते. रुक्मिणी तिला आणण्यासाठी पुढे जाते, ती अन्वीचा हात पकडते, पण अन्वी रागातच तिचा हात झटकून देते. पण रुक्मिणी म्हणत असते की अन्वी चल माझ्यासोबत, आणि मग ती अन्वीला पुढे घेऊन येते आणि त्या माणसाला बघून तर अन्वी खूपच घाबरते. तर रुक्मिणी अन्वीची आणि त्या माणसाची एकमेकांशी ओळख करून देते. अन्वी घाबरून मनाशी म्हणत असते की बाप्पा प्लीज मला वाचव, या अंकलशी लग्न करण्यापेक्षा मी माझ्या बाळाला एकटीने वाढवेल. आणि मग त्यानंतर रत्नाकरच म्हणतो की आमची अन्वी वयाने खूप लहान आहे आणि तो रुक्मिणीला म्हणतो की वहिनी मला काय बोलायचंय ते कळतंय ना तुला. मात्र रुक्मिणी तिला काही कळत नसल्याचंच नाटक करते. त्यामुळे रत्नाकर म्हणतो की मी जरा स्पष्टपणेच बोलतो, मला हे लग्न मान्य नाहीये. तर राजश्रीसुद्धा म्हणते हो वहिनी मला सुद्धा हे लग्न मान्य नाही. मात्र त्यावेळी ऋतुराज म्हणतो की अरे दादा हे काय बोलतोयस तू, वहिनीने काहीतरी विचार करूनच अन्वीसाठी मुलगा पसंत केला असेल ना. तर रुक्मिणीसुद्धा म्हणत असते की रत्नाकर मी काहीतरी विचार करूनच अन्वीचं आणि प्रमोदजींचं लग्न ठरवलंय आणि आमचं औपचारिक बोलणं पूर्ण झालेलं आहे, आता फक्त गुरुजींना सांगून मुहूर्त काढायचा बाकी आहे. आणि ते ऐकून घरातील सगळेच घाबरतात. तर राणी हसतच अन्वीला म्हणत असते की अन्वी आणि प्रमोदजी तुमचं मनापासून अभिनंदन. आणि मग ती रुक्मिणीला म्हणते की काकू मला असं वाटतं की आपण या दोघांचा एक छान फोटो काढूया. तर रुक्मिणीसुद्धा म्हणते ठीक आहे. आणि मग तो प्रमोद लगेच उठून फोटो काढायला तयार होतो. मात्र सिंधू म्हणते की लग्नामध्ये तुमचे भरपूर फोटोज निघतील, आता आपण फोटो काढायला नको. त्यामुळे तो खाली बसतो. त्यानंतर सिंधू त्याला म्हणते की मी तुमच्यासाठी पोहे घेऊन येते. मात्र तो नकार देतो आणि रुक्मिणीला म्हणतो की रुक्मिणीताई तुमची नात खरंच खूप सुंदर आहे, हिच्याशी लग्न करायला कोणीही. मात्र पुढे तो काही बोलत नाही, फक्त हसतच अन्वीकडे बघत असतो. आणि मग त्यानंतर तो जाण्यासाठी निघतो. रुक्मिणी त्याला म्हणत असते की तुम्ही थोडा वेळ थांबलात तर बरं होईल. मात्र तो म्हणतो की आता लग्नाची खूप तयारी बाकी आहे, मला जायला हवं. आणि मग तो सगळ्यांचा निरोप घेऊन तेथून निघून जातो. तर रेश्मा रिषभला म्हणत असते की तो प्रमोद घरात कोणालाही आवडलेला नाही, मग ही गोष्ट काकूंना का कळत नाहीये, त्यांना तो माणूस कसा काय आवडला, त्या अन्वीच्या लग्नासाठी कशा काय तयार झाल्या. तर रिषभ म्हणत असतो पण मला एक गोष्ट कळत नाहीये, राणी वहिनीला अन्वीच्या लग्नात एवढा इंटरेस्ट का आहे? त्यावर रेश्मा म्हणते काही नाही, फक्त पोटदुखी. तर रिषभ म्हणतो मलाही तुझं म्हणणं पटतंय. आणि मग त्यानंतर ऋतुराज रत्नाकरला विचारत असतो की दादा तू सगळ्यांसमोर या लग्नाला नकार का दिला?
तर रत्नाकर म्हणतो, मग दुसरं काय करायला हवं होतं? आणि तितक्यात रुक्मिणी त्या ठिकाणी येत रत्नाकरलाच गप्प करते. मात्र राघव म्हणत असतो की काकू काही झालं तरी मी हे लग्न होऊ देणार नाही. परंतु रुक्मिणी काही ऐकायला तयारच नसते. ती म्हणते की तो माणूस अन्वीला तिच्या बाळासोबत स्वीकारायला तयार आहे आणि सध्या तरी मला दुसरा कोणताही ऑप्शन दिसत नाही. मात्र सिंधू म्हणते की काकू आपल्याकडे दुसरा ऑप्शन आहे, पण तुम्ही त्याकडे बघतच नाही. आपण अन्वी आणि आयुषचं लग्न लावून देऊ शकतो. मात्र रुक्मिणी म्हणते की ते शक्य नाहीये, कारण जरी तो आयुष लग्नाला तयार असला ना तरी ती शकुंतला कधीच या लग्नासाठी तयार होणार नाही. त्यावर सिंधू म्हणते, पण आयुष्यभर एकत्र अन्वी आणि आयुषला राहायचंय तुम्हाला आणि त्या शकुंतला काकूंना नाही. मात्र रुक्मिणी म्हणते की मला तुमच्याशी जरा बोलायचंय आणि ती राघव आणि सिंधूला आतमध्ये घेऊन जाते आणि सरळ त्यांना एका खोलीत कोंडते. ती म्हणत असते की आता जोपर्यंत अन्वीचं लग्न प्रमोदसोबत होणार नाही तोपर्यंत तुम्ही दोघांनी या खोलीच्या बाहेर पडायचं नाही. त्यावर सिंधू राघव तिला समजवण्याचा खूप प्रयत्न करतात, तिला दरवाजा उघडायला सांगतात, पण रुक्मिणी काही ऐकत नाही आणि तेथून निघून जाते. सिंधू म्हणत असते की राघव काही झालं तरी अन्वीचं लग्न त्या माणसासोबत होता कामा नये. तर राघव म्हणतो, सिंधू तू काळजी करू नको, असं काही होणार नाहीये. तर दुसरीकडे अन्वी खूपच घाबरलेली असते, ती रडत असते. राजश्री तिला धीर देत शांत करण्याचा प्रयत्न करत असते. तर रेश्मा मध्येच म्हणते, या सगळ्यात चूक सिंधूची आहे, कारण तिने अन्वीला जर प्रॉमिस केलं असेल ना तर तिने तिचं प्रॉमिस पूर्ण करायला हवं. मात्र ऋतुराज मध्येच म्हणतो की रेश्मा तू उगाच अन्वीच्या मनात काहीतरी भरवू नको. तर रत्नाकर अन्वीला शांत करत सांगतो की बाळा काळजी करू नको, काही झालं तरी मी तुझं लग्न त्या माणसाशी होऊ देणार नाही. मात्र अन्वी म्हणत असते की नाही आजोबा, आजी कोणाचंही ऐकणार नाही. आणि तितक्यात रुक्मिणी तिथे येत म्हणते की अगदी खरं बोललीस, आता मी माझा निर्णय बदलणार नाही. आणि तितक्यात त्यांना बाहेरून ढोल ताशांचा आवाज ऐकू येतो. ऋतुराज म्हणतो की तो प्रमोद वरात घेऊन तर आला नाही ना, त्यामुळे अन्वी खूप घाबरते. आणि मग ते सगळेजण बाहेर कोण आला आहे ते बघण्यासाठी जातात. दुसरीकडे सिंधू आणि राघव काय करायचं याच गोष्टीचा विचार करत असतात. बराच वेळ झाला तरी कोणीही कडी उघडायला आलं नाही म्हणून त्या दोघांना काळजीसुद्धा वाटत असते. आणि तितक्यात त्यांनाही ढोलताशांचा आवाज ऐकू येतो. तो प्रमोद तर वरात घेऊन आला नसेल ना याचीच त्यांना भीती वाटत असते. तर मित्रांनो, या मालिकेच्या पुढील भागांमध्ये आपण पाहणार आहोत शकुंतला देवी ते ढोल ताशे घेऊन आलेली असते आणि ती रुक्मिणीला सांगते की माझ्या मुलाचं लग्न ठरलं आहे, पण तुझ्या नातीचं काय झालं? पण तुला एक सल्ला देते, तुझ्या नातीवर चांगलं लक्ष ठेव, नाहीतर ती कधी तुला तोंडावर पाडेल ना तुलाही कळणार नाही. आणि मग त्यानंतर जेव्हा सिंधू अन्वीच्या रूममध्ये जाते तेव्हा अन्वी त्या ठिकाणी नसते, ती घरातून पळून गेलेली असते आणि तिने एक चिठ्ठी लिहून ठेवलेली असते. तर मित्रांनो, या मालिकेच्या पुढील भागांच्या अपडेट्ससाठी आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करा.